अहो लय भारी, लय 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 भारी.
ज्यावेळेस मी तळ्यात म्हणेन त्यावेळेस रस्सीच्या पुढं, मळ्यात म्हटलं की पाठीमागं, दोन्ही पाय तुम्हाला एकदाच टाकायचे. एवढा साधा सोपा खेळ आहे. रेडी? ओम साईराम. करायची सुरुवात. गणपती बाप्पा, ओम साईराम. रेडी? तळ्यात पुढे मळ्यात, बाय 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 बाय. हा, तळ्यात म्हटलं की मळ्यात, चुकलं की चलो. रेडी? साईराम. तळ्यात बरोबर आले सगळे. हा, मळ्यात सह्याद्री कालच्या सारखं तयार कर, पाणी खूप कमी यूज कर. रेडी? तळ्यात बरोबर, मळ्यात एकदम बरोबर. जमते तुम्हाला? रेडी? करू सुरुवात. आता आउट असेल ना, आउट झालं. रेडी? मळ्यात बरोबर बाई. हा, रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. पडला बाई, एवढी चांगली ऍक्टिव्ह बिचारी गेली हो. आता मग मी ज्यांच्या बाजूला उभा आहे का त्यांच्याकडे नीट लक्ष द्या. इथले जे पुरुष मंडळी आहेत, तुम्ही मान्यवर आहात, खुर्च्यावर बसा, कारण मागं महिलांना दिसणार नाही. खेळ धोत्राचा नसून खेळ पैठणीचा आहे आज. ओके वहिनी, हे तळ्यात हे मळ्यात आहे. राहता कुठं तुम्ही?
तळ्यामध्ये आहे.
राहिला कुठं? तळ्यामध्ये आहे. तुम्ही राहता कुठं?
दत्तनगर.
इथे दत्तनगरला राहता, जवळच आहे ना?
हो.
क्या बात आहे. रेडी? तळ्यात जावा, बसून घ्या, घ्या बसून. दत्तनगर जवळ आहे म्हणजे ना. सर काय इकडे ललू नको बाला. वहिनी, तुम्हाला समजा जर विजय बापूने म्हणले ऍक्टिवा गाडी तुम्ही जिंकले, पहिलं बक्षीस तुम्हाला, तर पहिला फोन कोणाला करणार
पहिला फोन.
जिंकल्याबद्दल? बापूस म्हणतात घ्या मला. जर जर समजा तू का करवली व्हायला लागली मध्ये हे पटकन
फ्रेंड आहे माझी.
बर, म्हणून बाय वन गेट वन मधल्या साड्या घातल्या त्या का? सेम सेम डिझाईन आहे दोन्हीची. समजा वनिताताईंनी आज पाच बापूला सांगायचं, बापू आपण जो तुमचा याला कार्यक्रम सासवडला केला त्यावेळेस सुद्धा तुफान गर्दी तुम्ही जमवली होती, पण वनिताताईंनी आज संकल्पना घेतली, एक दोन नाही तर पाच टू व्हीलर गाड्या आहेत. म्हणजे इकडचा सगळ्यात मोठा होम मिनिस्टर ताईंनी भरवलेला आहे. तळ्यात पुढे मळ्यात माग आहे. कुठं होय आपण?
तळ्यात आहे.
तळ्यात आहे आपण. समजा पहिलं बक्षीस गाडी तुम्हाला मिळी तर कुणाला फोन करणार?
मिस्टरांना.
काय काय सांगणार?
मला
गाडी गाडी मिळाली. तुमच्याकडे आहे का गाडी?
आहे.
कुठली असते? ऍक्टिवा?
हो.
क्या बात आहे. रेडी? तळ्यात चल. रेडी? मळ्यात मळ्यात. तुम्ही असंच कडकडन जावा. तुम्ही मैत्रिणीचे लेडीज माणसांना खाली घ्या, वेळ घालू नका. चला इकडे. हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. Okay, ready? तळ्यात इथून रस्ता जायला ऐकायची काय गरज नाही. जावा वहिनी.
सरका वहिनी. अब अभी समझे क्या ये क्या चल रहा है? मागच्या वहिनी क्या चल रहा है?
गेम चल रहा है.
क्या है गेम?
तडक मडक.
तळ्यात मळ्यात. तळ्यात किधर है?
तडक आगे.
मळ्यात. तिच्या वहिनी चांगलं समजवलंय की ह्यांना. तुम्हाला जमतंय ना?
जमते.
हे तुमच्या फायद्यासाठी आहे बरं का.
वेट.
वजन कमी होईल चांगलं. उतरताना त्या बाजूने उतरवा. सगळ्यांना साडी बक्षीस आहे. रेडी ना वहिनी? करू सुरुवात. कुठं राहता म्हणले तुम्ही?
मी जांभूळवाडी रोड.
जांभूळवाडी रोड. ताईंच्याकडेच राहता का? वा, रेडी? तळ्यात. चल रेडी. मळ्यात मळ्यात. चौथी गेली बडव सह्याद्री. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात. जमतंय का हो? तळ्यात.
यांच्यापेक्षा बरं आहे.
त्यांच्यापेक्षा बरं आहे. मग काय हाले डुले निळफुले आहेत का? हा हो ना, वा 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 वा.
गेम मध्ये आहे.
ते चल रहा चल रहा. रेडी? मळ्यात. एक दोन तीन. जाऊ द्या खाली हा, सर काय इकडे. हळू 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 हळू. सपना वहिनी तुम्ही गेले नाही का अजून? तुम्ही गेले नाही? आऊट झालेल्या वहिनीने या बाजून जायचं. प्रत्येकीला साडी ठेवलेली आहे. या इकडे. चलो रेडी? मळ्यात जावा, बसून घ्या. सत्यनारायण उरकला तुमचं. चला बसून घ्या. या इकडे. वहिनी कुठलं साबण लावता?
संतूर.
संतूर. संतूर मॉम ना? वा, लक्ष द्या बरं, संतूर मॉम आउट होणार आहे आता. तळ्यात मळ्यात तळ्यात. लव्ह मॅरेज आहे का हो?
Love with arrange.
लव असणार आधी है ना, बरोबर ना? तळ्यात जावा बसून घ्या. हो, पूजा वहिनीच की नाही? हा हो, हा, ह्या पूजा वहिनी आहेत बरं का. पूजा वहिनींकडे नीट लक्ष द्या. यांचा सत्यनारायण तळी उचलायचा कार्यक्रम आहे. तुम्ही दिसले नाही हो
तुम्ही आलेच नाही माझ्या
वहिनी. मी का भंगारवाला विरोध दार फिरायला?
येऊन गेले.
मग तुम्ही बोललो ना सर मला नाही भेटले. आता भेटलो ना. रेडी का? तळ्यात ओसू नको बाळा, डिस्टर्ब होत. यायचं नाही असं कुणी म्हणेल तर सरला बोलव नाही बोलवायचं, गप उभं राहायचं. काय झालं पूजा वहिनी? हा मी का भाजी काय आलोय?
तिकडे जावा ना.
अब भैया आगे के घर में जाऊन लेना नहीं है हमको. हा बरं आलोय ना आता.
जेव्हा यायचं तेव्हा येत नाही.
रेडी? मळ्यात तळ्यात. बिचारी तयारी. वहिनी हे पण कॉट सेटच आहे ना? तळ्यात.
मेरा मन डोला. रेडी? मळ्या तळ्या मळ्या तळ्या तळ्या. चल रेडी? मळ्या मळ्या. This is a supla shot. Yes, पट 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 पट. ताई तुमच्या हातनं साड्या वाटा बरं का तिकडच्या बाजूला. हा सरकं वहिनीकडे. हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे, बरोबर वहिनी? बरोबर ना? मळ्यात काय बरोबर जावा. उलाला उलाला मैच्या तळ्यात आऊट झाले.
तुम्ही तुम्ही थांबलेत ना.
मग का मी डान्स करू का? हे ऐका अ पूजा वहिनी इकडे इकडे की काय नाही टाटा म्हणायचं. मग काय माणूस का तुम्हाला लॉटरी लागली म्हणून हो म्हणलं पूजा वहिनी म्हणा काय म्हणतात आहे तळ्यात
तुम्ही डिस्टर्ब केलं ना.
त्या पूजा वहिनी डिस्टर्ब केलंय. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. कबड्डी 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 कबड्डी. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात. बरोबर वहिनी तळ्यात. रेडी? मळ्यात मळ्यात. ही हा हा हा. तळ्यात मळ्यात तळ्यात. मग असं थांबू नका, मग असं थांबू असं. रेडी? तळ्यात. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. जाऊ दे बाबा, जीव चांगला बिचारी चौकशी. अरे वहिनी तुम्ही आऊट झाले की?
हं, नाही झाले.
हे पक्के म्हणला का? पक्के म्हणा.
मला नाही ओळखलं, ओळखलं नाही.
हा वहिनी आपण पिक्चर मध्ये काम केलं दोघांनी. रूप की राणी चोरो का राजा
हिराबाग.
तेरा बाग. तिकडून इकडे कशाला आले?
तिथं नव्हता चहा, भावाने कुठं दिला?
हा मग हा या इकडे ह्यांना आउट करू.
गाणं म्हणलेलं चुकीचं.
ह्या प्रभागातल्या नाहीत ह्या.
यात्रा बघितली.
हे जमत नाही तुम्हाला?
मग
अयो वहिनी तुमचं पण लव्ह मॅरेज आहे ना? अरेंज मॅरेज आहे. आणि त्यांचं
त्यांचं माझ्या ह्यांचं माझ्या संगत झालं.
प्रगती
प्रगती घर बांधले आता. ती प्रगती मी नाही सांगणार.
का बाई लय वहिनी भारी आहे बरं का, कसलं गोड बोलते बिचारी माहित आहे का?
तुमचे व्हिडिओ सगळे बघून आले.
तळ्या चल रेडी? मळ्या मळ्या. चल रेडी? तळ्या मळ्या तळ्या. पडू नका, लय घाण दिसल. तळ्या चल रेडी? मळ्या. काय झालं?
पडल्या असत्या. हा रेडी. मळ्यात तळ्यात जाऊ द्या. हा बाई वहिनी ऐका ना, कसं काय तुम्ही मेंटेन केलं एवढं स्वतःला? म्हणजे इथं तसं नाही हो, इतक्या वेळ थांबायला कसं मेंटेन केलं?
सवय आहे.
कारण की बघा ना आता किती वेळ झाला, अर्धा पाऊन अर्धा पाऊन तास झाला. काजू बदाम खाते त्या.
खाते पिते घरचे.
आम्ही काय रोज हल्ला की नाही आम्ही ते ते आम्ही काय रोज मागे जातोय जेवायला, रोज बाहेरच आहे खरं बघा.
देवाला माहित.
देवाला म्हणतो मग हे काजू बदाम खाल्ला देवाला माहिती आहे. आम्ही म्हणून हा बरं कसले बाण कुठून यायचं माहिती म्हणून आम्ही काय भीक मागायला जातो का? असं काही पण काय बसाय का कोण नाही कोणचा मध्ये डाळ भात लोणचा. तुमच्यामुळे माहिती आहे घोटाळा का बसून तुम्ही लय भांडणं केली असते. तळ्यात जा बसून घ्या या. हा मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. आई काळूबाईच्या नावानं
बॅलन्स.
बॅलन्स नाही, रिचार्ज संपलेला आहे तुमचा. तुम्ही काय करायला लागले माहिती आहे का? तू मैं बुलाया मैं चली आई मैं निकल गई. तुम्ही माझ्या टप्प्यात दोन्ही पाय टाका बरं. तुम्ही आता कोरड्या उड्या मारत खाली जातात. एकदाच ट्राय करा, दोन्ही पाय टाका तळ्यात, दोन्ही पाय टाकून तळ्यात, हा मळ्यात तळ्यात तळ्यात. बरोबर जमतंय की वहिनी? तळ्यात चल रेडी. मळ्यात मळ्यात तो चार गेल्या. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. आवाज येत नाही. हे आवाज दादा व्यवस्थित आहे ना आवाज.
आणि म मध्ये.
अच्छा तो तो आणि मग हा मारावे करावे तरावे परावे. ओके तळ्यात चल रेडी. मळ्यात मळ्यात. या सगळ्याच वहिनी जिंकल्या, जोरदार टाळ्या. ऐका वनिताताईंना विनंती, आपण व्यासपीठावरती या. प्रत्येक जणीला तुमच्या हातनं साडी देऊया. ताई कुठे गेले? नगरसेवक ताई या की. दादा आपण घेऊ. हे बंद झालं ना काहीच काम नाही.